आपल्या जगात अनेक रहस्य दडलेले आहेत. निसर्गाचे असे काही चमत्कार आहेत जे आजही आपल्याला थक्क करतात. आज आपण अशाच एका रहस्याबद्दल बोलणार आहोत, एका अशा तलावाबद्दल जिथे पाणी स्पर्श करताच प्राणी दगड बनतात. या तलावाचं नेमकं रहस्य काय आहे? या पाण्यात असं काय आहे की मृत पाणी आणि पक्ष्यांचे शरीर जणू काही दगडासारखे कठीण होतात? या प्रक्रियेमागे नेमकं कोणतं वैद्यकीय कारण आहे की जादूमय कारण? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. उत्तर टांझानियामध्ये आफ्रिकेच्या वैभवात दडलेलं एक रहस्यमय तलाव, ज्याचं नाव आहे नॅट्रॉन. हे एक असं सरोवर आहे ज्याचं रहस्य आजपर्यंत अनेकांना कोड्यात पाडतं. या तलावाबद्दल एक खूपच धक्कादायक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे जो कोणी या तलावाच्या पाण्याला स्पर्श करतो तो प्राणी किंवा पक्षी दगड बनतो. ही गोष्ट ऐकून कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नसेल, पण जेव्हा तुम्ही या तलावाच्या आजूबाजूला पाहता तेव्हा तुमच्या डोळ्यांवरती विश्वास बसत नाही. या सरोवराच्या किनाऱ्यावर अनेक प्राण्यांची आणि पक्ष्यांची दगडी शिल्पे असल्यासारखे पुतळे पाहायला मिळतात. हे दृश्य पाहून कुणालाही वाटेल की हा तलाव एखाद्या जादूमय शक्तीने भरलेला आहे, पण तलावाच्या आजूबाजूला तुम्हाला एकही मानवी वस्ती दिसणार नाही, कारण या तलावाची भीती लोकांच्या मनात घर करून आहे. हे दगडी पुतळे पाहून अनेकांना वाटतं की हा तलाव खरोखरच जादूमय आहे, पण मंडळींनो, या सगळ्यांमागे कोणतीही जादू नाही, तर एक ठोस वैद्यकीय कारण आहे जे या रहस्याचा उलगडा करतो. खरं तर नॅट्रॉन सरोवर हे अत्यंत अल्कलाईन सरोवर आहे. याच्या पाण्यात सोडियम कार्बोनेटचे प्रमाण खूप जास्त आहे. यातील पाण्याचा पीएच लेवल दहा पॉईंट पाच ते बाराच्या दरम्यान आहे. या पाण्यात क्षार आणि अम्मोनियाचे प्रमाणही खूप जास्त आणि समान असते. या पाण्याचे रासायनिक मिश्रण इतके खास आहे की ज्याप्रमाणे प्राचीन इजिप्तमधील लोक मृतदेहांना ममी बनवण्यासाठी आणि त्यांना हजारो वर्ष सुरक्षित ठेवण्यासाठी विशिष्ट रसायनांचा वापर करत होते, त्याच प्रकारचे रासायनिक घटक या नॅट्रॉन सरोवराच्या पाण्यात नैसर्गिक. जेव्हा एखादा पक्षी किंवा प्राणी या अत्यंत अल्कधर्मी पाण्याच्या संपर्कात येतो तेव्हा त्याच्या शरीरावर त्वरित एक कठोर रासायनिक कवच तयार होतं. हे कवच त्या प्राण्याच्या किंवा पक्षाच्या शरीराचं रक्षण करतं आणि त्याला नैसर्गिकरित्या ममीफाय बनवतं. त्यामुळे जे पक्षी आणि प्राणी चुकून या पाण्यात पडतात किंवा त्यांचा स्पर्श होतो त्यांचे शरीर वाकून एका दगडी पुतळ्याप्रमाणे तसेच राहते आणि त्यामुळे त्या तलावाच्या आजूबाजूला तुम्हाला अनेक प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे असे निर्जीव दगडी पुतळे पाहायला मिळतील. नॅट्रॉन सरोवर हे जगातील एकमेव असे सरोवर नाही ज्यामध्ये धोकादायक रासायनिक घटक आढळतात. जगात अशी अनेक नैसर्गिक ठिकाणे आहेत जिथे विशिष्ट रासायनिक घटकांमुळे जीवसृष्टीला धोका असतो, पण नॅट्रॉन सरोवरातील दगड बनण्याची ही प्रक्रिया त्याला जगातील सर्वात वेगळे आणि रहस्यमय असे तलाव बनवते. नॅट्रॉन सरोवर हे निसर्गाचे एक अजब आणि कुतूहलपूर्ण उदाहरण आहे जे आपल्याला विज्ञान आणि निसर्गाच्या अद्भुत शक्तीची जाणीव करून देते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.